नमस्कार मंडळी, दिवाळी म्हटलं की गोडाधोडाची रेलचेल तर असतेच, पण आज आपण करणार आहोत सगळ्यांची आवडती खुसखुशीत अशी करंजी, बाहेरून कुरकुरीत आणि आतून गोड खोबऱ्याच्या सारणाने भरलेली अगदी दिवाळी स्पेशल परफेक्ट अशी रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या वाटीने चार वाटी इतका आपला मैदा आहे, म्हणजेच अर्धा किलो आहे बरं का. आता त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं तेल घ्यायचं आहे. चार वाटी मैद्याला अर्धी वाटी तेल, हे हा रेशो अगदी परफेक्ट आहे. आपली करंजी शेवटपर्यंत संपेपर्यंत अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत राहते, अगदी मस्त आणि फोडही खूप छान येतात, क्रिस्पी होते. चला तर मग आता हे अर्धी वाटी तेल घेतले ते एका पातेल्यात घेऊयात आणि चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत कसं गरम करायचं, मग चांगल्या कुरकुरीत करंज्या कशा होणार आहेत आपल्या, हे सगळं मी व्यवस्थित व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथे चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मैद्यामध्ये. मीठ घातल्यानंतर सगळ्या मैद्याला मिक्स अगदी हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळीकडं लागलं जातं आणि व्यवस्थित असं खाताना लागतं. एका करंजीला जास्त दुसरीला कमी असं लागत नाही, त्यामुळे मीठ घालून मैदा आधी मिक्स करून घ्यायचा. चला आता तेल कडकडीत गरम करायला गॅसवरती ठेवूयात. गॅ तेल कसं कडकडीत आपलं गरम झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर एक चिमूटभर मैदा घेऊन या तेलात टाकायचा आणि तो मैदा जर पटकन वरती आला तर आपलं तेल कडकडीत गरम झाले असं समजायचं. जर तेल कडकडीत तेलाचं मोहन जर झालं नाही तर करंजा खुसखुशीत होत नाहीत, त्यामुळे तेलाचं मोहन हे चांगलं कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. इथे मी थोडासा मैदा सोडून पाहिला तर पाहू शकता पटकन वरती आला तो, त्यामुळे आता आपलं तेल चांगलं कडकडीत कडलेलं आहे. आता हे सगळं तेल मी मैद्यावरती घालून घेणार आहे. किती अगदी मस्त कडकडीत कडलेलं आहे. आता तेल खूप प्रमाणात गरम आहे, त्यामुळे आता हाताने गरम नाही करायचं, पहिल्यांदा चमच्याने करायचं, कारण की हाताला भाजू शकतं. सगळं असं मैद्यामध्ये तेल मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी झालं चमच्याने हलवून की आपण हाताने अगदी व्यवस्थित मैद्याला तेल चोळून घेणार आहोत. या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. आता थोड्या प्रमाणात कमी ग गरम झालेलं आहे हे तेल, ते तेव्हा आता हाताने आपण चांगलं मैद्याला चोळून घेऊया. या टिप्समुळेच आणि भरपूर अशा ट्रिक्सनेच आपली करंजी अगदी मस्त कुरकुरीत होणार आहे बरं का. मैद्याला अगदी व्यवस्थित कडकडीत गरम झालेलं तेल असं चोळून घ्यायचं दोन्ही हाताच्या मदतीने.
या पद्धतीने. आता मोहन बरोबर झालं आहे की नाही ते पाहायचं कसं, ही दुसरी टिप्स बरं का आपल्या करंजीसाठीची. तर असं तेल आपण चांगलं तेल या पिठाला चोळून झालं की तेलाचा असा मस्त असा मुटका झाला पाहिजे. इतका मुटका जाम झाला पाहिजे की आपण थोडंसं वरती हलक्या हाताने टाकलं तरी तो फुटला नाही पाहिजे. म्हणजेच आपल्या तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित झालेलं आहे असं समजायचं. सगळं तेलाचं मोहन हाताने व्यवस्थित लावून घेतलं आहे. या पद्धतीने दोन्ही हाताच्या मदतीने चांगलं चोळून घेतलेलं आहे. दिवाळी फराळ हे पेशन्सने ठेवून अगदी छान असा केला तर खूप छान होतो, मस्त होतो. घाई केली तर काही ना काही पदार्थात कमी पडलं जातं किंवा जास्त होतं आणि पदार्थ फसला जातो. त्यामुळे अगदी परफेक्ट मेजरमेंटने मी भरपूर अशा रेसिपी आपल्या चॅनलवरती या दिवाळी सीझनमध्ये अपलोड केलेल्या आहेत. चकलीची, चिवड्याची ही रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती, तीही तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. खूप छान आहेत त्याही रेसिपी, अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. या पद्धतीने मी सगळा मैदा हाताने चोळून घेतलेला आहे. अगदी भरपूर टिप्सने त्याही रेसिपी आहेत, जशी ही आहे तशीच. यामागची भावना माझी एकच आहे, जसा माझा पदार्थ अगदी छान झालेला आहे तसाच तुमचाही अगदी मस्त व्हावा. आता पाहू शकता मी मूठ बांधल्यानंतर किती पटकन अशी ही मूठ वळली जाते. असं वरती हलक्या हाताने टाकलं तर अजिबात मूठ तुटली जात नाही. म्हणजेच आपल्या तेलाचं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. आपली करंजी अगदी खुसखुशीत होणार आहे, अजिबात घाबरायची गरज नाही. चला आता तेलाचं मोहन लावून झालेलं आहे मैद्याला. सगळं लावून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं पीठ मळून घ्यायचं. काही जण म्हणतात करंजीचं पीठ घट्ट मळतात, नाही, अगदी आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट, इतकंच ते घट्ट मळायचं, जास्त कडक असं मळायचं नाही, नाहीतर अशा वातड करंजा होतील. त्यामुळे जसं आपण रोजचं पीठ मळतो तसंच मळायचं, कारण परत जर आपण पीठ झाकून ठेवलं तर ते बऱ्यापैकी कठीण होतं. त्यामुळे आपण चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीचंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. सगळं पीठ आता मी मळून घेणार आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि एक अर्ध जास्त वेळ जर तुम्हाला नसेल तुमच्याकडे तर अर्धा तास भिजत ठेवायचा, जास्त वेळ असेल तर तास दीड तासही हे पीठ भिजत ठेवलं तरीही चालतं. आता सगळं जसं मी दाखवते व्हिडिओ त्याप्रमाणे सगळं पीठ मी असं थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मळून घेतलेलं आहे. या पद्धतीचं बघा, अजिबात घट्ट नाहीये. मी पीठ अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर आता परत एकदा मळून घेतलं. पाहू शकता मगाशी बऱ्यापैकी सैलसर होतं आपलं पीठ, आता चांगलं मऊसर झालेलं आहे. या कन्सिस्टन्सीचंच आपल्याला पीठ हवं आहे. चला याच्या आता छोट्या छोट्या गोळ्या गोळे करून घेऊयात.
या पद्धतीने एक करंजी मी लाटून भरून दाखवते तुम्हाला. अगदी सुरेख होतात, अगदी पातळसर अशी ही पा-, पारी लाटून घ्यायची आणि भरून घेणार आहे मी. अगदी हलक्या हाताने पातळसर लाटायची नाही, जा असं आपण नेहमीची चपाती लाटतो तसं लाटलं तरीही चालेल. हे पीठ कसंही लाटलं तरीही चालतं, अगदी पातळही होतं. तुम्हाला जर, अ, गुबगुबीत असा करंजा हवे असतील तर थोडंसं थिक अशी लातिंबी लाटली तरीही चालेल. खूप कुरकुरीत आणि छान अशा करंजा मला हव्या होत्या म्हणून मी पातळसर अशी लातिंबी याची लाटून घेणार आहे. या पद्धतीने पाहू शकता किती अगदी इझिली हे लाटलं जाते, अजिबात कठीण असं नाही आहे हे पीठ, मऊसर आहे. या पद्धतीचंच हवं आहे. आता भरून दाखवते. सारण भरायचं आहे. सारणाची ही रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. अगदी कसं सारण tip tip by te step by step कसं बनवायचं हेही मी त्या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. अगदी खुसखुशीत आणि छान होतं. रवा खूप छान भाजला की बरेच दिवस सारण अगदी छान राहिलं जातं. त्यामुळे पाहू शकता सारणाचा रंगही डब्यात किती सुरेख आलेला आहे. झिरो नंबरचा रवा वापरला आहे, म्हणजेच एकदम बारीक असतो तो रवा मी वापरलेला आहे. भरपूर असे ड्रायफ्रूट्स, खोबऱ्याचं प्रमाण किती हवं आहे आपल्या सारणाला, रवा किती हवा आहे हेही त्या रेसिपीमध्ये सांगितले, तर तुम्ही नक्की तीही रेसिपी पाहू शकता. त्यामुळे तुमची रेसिपी करंजीची अगदी परफेक्ट आणि छान होईल. आता एक चमचा भरून भरपूर असं मी सारण याच्यामध्ये घातलेलं आहे. कधी कधी काय होतं ना, करंजा पोकळ होतात, एका बाजूला सारण असतं आणि एका बाजूला नसतं, असं नको व्हायला म्हणून आपण भरपूर असं सारण घालायचं आहे. बंद करंजी बंद करताना अगदी व्यवस्थित दाबून घ्यायची आणि फिरकीच्या मदतीने आपण याला कट करून घेणार आहोत. ती व्यवस्थित करंजी दाबून घ्यायची बरं का, नाहीतर तेलात सुटली जाते आणि मग सगळ्या तेलात सारण होतं तिचं. त्यामुळे एखाद्या करंजीचं एखाद बार होतंच, परंतु आपण काळजी घ्यायची, व्यवस्थित अशी दाबून घ्यायची करंजी. बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. या पद्धतीने सगळ्या करंज्या मी करून घेणार आहे. किती सुरेख अशी करंजी झालेली आहे. फिरकीच्या ह्याने डिझाईन ही खूप छान आलेली आहे. चला अशाच करंज्या मी करून घेते. आता करंजी करून झाल्यानंतर तेल घातलं होतं कढईत आणि मीडियम हीटवरती तेल गरम झाल्यानंतर अशा चांगल्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त अशा करंज्या तळून घेतल्या बरं का. जास्त लाल करायचं नाही, अगदी गोल्डन ब्राऊन झाल्या की बंद करायचा, बंद करायचं, तळायचं आणि काढून घ्यायच्या. आता चला एक करंजी तोडून दाखवते मी तुम्हाला किती खुसखुशीत आणि छान झालेली आहे बरं का. तळण्यासाठी जास्त काही मेहनत लागत नाही म्हणून मी व्हिडिओ दाखवला नाही. अगदी सोपा आहे. मीडियम हीटवरती करंजी तळून घ्यायची. किती पटकन तुटली गेली बघितलं का, वरचं वरचं जे पारी आहे ते अगदी खुसखुशीत झालेली आहे, आतून भरगच्च असं सारण आहे आपल्या करंजीला. अगदी मस्त असं किती पटकन तुटली जाते पारी आपली, अगदी खुसखुशीत, अगदी शेवटपर्यंत अशी खुसखुशीत राहते बरं का.
मस्त अशा करंज्या रेडी झाल्या. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी सोपी, सरळ, साध्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा बरं का. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती रोजच्या रोज पाहत राहा. Bye. Like, share, subscribe.